नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संत कबीर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. एके दिवशी काशीतल्या एका तलावाकाठी एक लहान बाळ रडत होते आणि योगायोगाने नीरू व निमा या विणकर मुसलमान जोडप्याने या रडणाऱ्या बाळाला पाहिले. त्यांना स्वतःचं असं मूल नव्हतं आणि म्हणून त्यांनी त्या छोट्या बाळाला आपल्या घरी आणलं आणि हेच बाळ पुढे कबीर म्हणून नावारूपाला आले. काही जण त्यांना मुसलमान म्हणू लागले तर काही जण त्यांना हिंदू समजू लागले. पण संत कबीर हे कधीच भेदभाव मानत नव्हते. त्यांनी धर्मभेद केलाच नाही. कबीर लहानपणी कुठल्याही शाळेत गेले नाही. त्यांनी एका दोह्यात म्हटले आहे, मी कागदशाही लेखणी यांना स्पर्शच केला नाही. कबीराला सारे शहाणपण अनुभवातून मिळाले. जगाचे डोळसपणे केलेले निरीक्षण व संत सज्जनांची संगत यांच्या बळावर त्यांनी ज्ञान मिळवले. कबीर सद्गुरूंच्या शोधात असताना स्वामी रामानंदांचे शिष्य व्हावे असे त्यांना मनापासून वाटत होते. पण ते हिंदू साधू आपल्याला दीक्षा देणार नाहीत असे समजून एके दिवशी भल्या पहाटे रामानंद गंगेला जाण्याच्या मार्गावर एका पायरीवर कबीर झोपून राहिले. रामानंद घाट उतरत होते तोच त्यांचा पाय कबीरावर पडला. तेव्हा कोण रे तू असं विचारताच कबीर त्यांना म्हणाले, मी तुमचा शिष्य. श्री रामानंदांच्या पवित्र पदस्पर्शालाच गुरूंचा मंत्र समजून व त्यांच्या परीक्षेत पात्र ठरून कबीर त्यांच्या 12 शिष्यांपैकी प्रमुख शिष्य झाले. सुख दुःख अशा निराशेच्या पलीकडे जाऊन ते रामनामात दंग झाले. कबीर राम, खुदा, वेद, कुराण, महादेव, मोहम्मद यात भेद करीत नव्हते. कबीर मुसलमान असून हिंदू धर्माची स्तुती करतात हे मुसलमान संतांना आवडत नव्हते. धर्मवेड्या सिकंदर लोधीने 2 वेळा कबीराला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ईश्वरावरील नितांत श्रद्धेमुळे कबीरांचा केससुद्धा वाकडा न होता त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. कबीरांनी बरेच देशभ्रमण केले. ते स्वतः निरक्षर, परंतु भक्तीच्या भरात त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले उद्गार हेच त्यांचे काव्य. ते त्यांच्या शिष्यांनी भजन, दोहे, पदे या प्रकारात आठवून लिहून काढले. कबीर शिष्य धर्मदास याने संग्रहित केलेल्या कबीर रचना संग्रहास बीजक असे नाव आहे. शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब ग्रंथात कबीरांचे 250 दोहे आहेत. कबीर भाषाप्रभू होते. त्यांची कवने ओजस्वी, निर्भीड व सुबोध आहेत. कबीरांनी सर्व धर्मातील ढोंगांवर कडाडून हल्ला केला. परमेश्वर एक आहे, सर्वांना सारख्याच प्रेमाने तो वागवतो. मुल्ला आणि पंडित यांची कर्मकांडांसाठी गरज नाही, त्यामुळे परमेश्वर लाभणार नसून सदाचरणाने लाभेल. शुद्ध मन, सत्यपालन, सत्संग, सत्कार्य यामुळे देव भेटेल, असा सरळ सोपा भक्तिमार्ग त्यांनी जगाला शिकवला. कबीरांनी अंधश्रद्धेला धुडकावून काशी क्षेत्राऐवजी मगहर गाव अंतकाळासाठी निवडले. तरीही त्यांच्या प्रेताचे दहन की दफन म्हणजे नेमकं काय करायचं यासाठी भांडणे लागली. पण प्रत्यक्ष कफनाखाली मात्र प्रेताऐवजी शुभ्र फुले आढळले. अशा प्रकारे लोकसुधारणेसाठी समतेचा झेंडा मिरवत कबीर फिरले. 120व्या वर्षी इसवी सन 1518मध्ये त्यांनी जग सोडले. व्यसनामध्ये जीवन व्यर्थ न घालवता मनुष्याने जीवनाचे सार्थक करून घेऊन नराचा नारायण व्हावे यासाठी कबीरांनी आपल्या जनभाषेत जनतेला उपदेश केला. मानुष जन्म सुधारो हो साधो, धोके को बिगारो हो, ऐसो समय बहुरीरा ना पह्यो, जन्म हो जुआ मत हारो हो. अशा पद्धतीने त्यांनी समाज सुधारण्याचा प्रयत्न केला. अशा या महान संतांना कोटी कोटी प्रणाम. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.